मुंबई विमानतळावर आंतरराष्ट्रीय बाजारात 40 कोटी रुपये किमतीची आणि मुंबई विमानतळावर पकडलेल्या ट्रकची तस्करी नार्कोटिक्स विभागाच्या तपासात पुढे आली असून धुळे शहराचे माजी आमदार फारुख शहा यांचा अत्यंत जवळचा सहकारी तसेच एमआयएम पक्षाचा कार्यकर्ता फैजल मोहम्मद हाच या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचं तपासात निष्पन्न झाल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. अंमली पदार्थाचे धुळ्याचे आंतरराष्ट्रीय पातळीवरील बँकशी संबंध असल्याचा आरोप देखील माजी आमदार अनिल गोटे यांनी केला असून धुळ्याच्या टोळीचा आंतरराष्ट्रीय पातळीवर असलेल्या एका मोठ्या डॉनशी देखील प्रत्यक्ष संबंध असल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे.
मस्त वाईट लागेल.
Yes, roll.
Shivaji Maharaj आंतरराष्ट्रीय विमानतळावर जे काही अंमली पदार्थ सापडले याच्यामधला जो मुख्य आरोपी आहे फैजल, हा माजी आमदार फारुख अनवर शहा यांचा उजवा हात आहे आणि हा व्यवसाय गेल्या 2 वर्षापासून अव्याहतपणे सुरू होता. परंतु नार्कोटिक्स विभागाला कोणीतरी स्ट्रीप दिल्यामुळे हे प्रकरण उघडकीला आलेले आहे. माझी शासनाकडे मागणी आहे की हे प्रकरण इतकं सोपं नाही, आंतरराष्ट्रीय पातळीवर याचे संबंध आहेत आणि याची जमीन परदेशातली किंमत 40 कोटी रुपये असली तर आपल्या देशातली किंमत 120 कोटी रुपयापेक्षा जास्त आहे.
काय मागणी आरोपींसोबत?
माझी शासनाकडे मागणी आहे त्या सर्व आरोपींना ताब्यात घ्या, यांना आश्रय देणाऱ्यांना आश्रय घातलेल्या ताब्यात घ्या आणि संबंध चौकशीची संपत्तीची चौकशी करा. तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
अण्णा, फारुख शाह यांनी जो कारवाईपासून वाचण्यासाठीच केलेला असेल का?
असेल नाही, आहे. असेल म्हणजे काय, भविष्यातलं काय बोलत नाही मी काय, कारण ज्याचा सुगावा ज्या वेळेला लागला तेव्हा झटपट जाऊन त्यांनी प्रवेश केला, कोणालाही माहीत नाही काय याचा अर्थ काय. एक माजी आमदार पक्षामध्ये येतो आणि सकाळपर्यंत कोणाला कळत नाही काय. आता पक्षाचे नेते अजित पवार, सुनील तटकरे यांनी ठरवलं पाहिजे आपण बाजू कोणाची घ्यायची.
आणि यांच्याकडे आज संबंध आहे, हे पहिलेपासून संबंध आहे.
मध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तडजोड झाली कशी? एखादा हात कापे आणि दुसऱ्याचं डोकं. जर तुम्हाला पाहिजे असेल मी सगळं द्यायला तयार आहे, माझ्याकडे जे काय आहे, पण पोलीस यंत्रणा.